नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
भारतीय जनता पक्षाचे मुरादाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार कुंवर सर्वेश सिंग यांचे निधन झाले आहे. वयाच्या 71व्या वर्षी आज सायंकाळी 6:30 वाजता दिल्ली एम्समध्ये त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये शोककळा पसरली आहे. मुरादाबाद लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे 19 एप्रिल रोजी म्हणजे शुक्रवारी मतदान पूर्ण झाले. उत्तर प्रदेशातील लोकसभेच्या 8 जागांवर मतदान झाले. शुक्रवारी मुरादाबादमध्येही मतदान झाले. कुंवर सर्वेश यांना भाजपाकडून तिकीट देण्यात आले आहे. काल मतदान केल्यानंतर ते तपासणीसाठी दिल्लीला गेले. तेथे शनिवारी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. तसेच ते दीर्घकाळापासून कर्करोगाने त्रस्त होते. व्यवसायाने व्यापारी असलेले कुंवर सर्वेश कुमार हे उत्तर प्रदेशातील शक्तिशाली नेत्यांपैकी एक मानले जायचे. 2014मध्ये सर्वेश सिंह मुरादाबादमधून खासदार म्हणून निवडून आले होते. खासदार होण्यापूर्वी ते ठाकूरद्वारा विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. कुंवर सर्वेश सिंग यांचा जन्म 22 डिसेंबर 1951 रोजी झाला. सर्वेश सिंग यांनी 1991मध्ये पहिल्यांदा भाजपामध्ये प्रवेश केला आणि ठाकूरद्वारातून विधानसभा निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांनी सलग 4 वेळा निवडणूक जिंकली. सर्वेश सिंग यांनी 1991 नंतर 1993, 1996 आणि 2002मध्ये सलग निवडणुका जिंकल्या. मात्र 2007मध्ये बसपाच्या उमेदवाराकडून त्यांचा पराभव झाला. भाजपने चौथ्यांदा मुरादाबाद लोकसभा मतदारसंघातून सर्वेश सिंह यांना उमेदवारी दिली होती. 2009मध्ये त्यांनी माजी क्रिकेटपटू अझरुद्दीन यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, परंतु त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2014मध्ये त्यांनी सपा तिकिटावर डॉक्टर ST Hasan यांच्याशी सामना केला. त्यांनी ही निवडणूक जिंकली होती. यानंतर त्यांनी 2019ची लोकसभा निवडणूकही लढवली, मात्र त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. 2014मध्ये भारतीय जनता पक्षाने पहिल्यांदा मुरादाबाद लोकसभेची जागा जिंकली. भाजपने उत्तर प्रदेशात 71 जागा जिंकल्या होत्या आणि पश्चिम उत्तर प्रदेशात क्लीन स्वीप केला होता. कुंवर सर्वेश कुमार यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी समाजवादी पक्षाचे डॉक्टर ST Hasan यांचा पराभव केला होता. सर्वेश कुमार सुमारे 87,000 मतांनी विजयी झाले होते. सर्वेश सिंह यांच्यावर रविवारी त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.